श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आज आपण वटपौर्णिमेनिमित्त खास उखाणे घेणार आहोत. एक वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात, रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर आशीर्वादाचे हात. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य, रावांचे नाव घेते त्यांना मिळू दे शंभर वर्षे आयुष्य. वटपौर्णिमेला व्रत ठेवायचे आहे प्रथा, रावांसोबत ऐकेन आज वटसावित्रीची कथा. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे, रावांसाठी प्रार्थना करते त्यांचे आयुष्य खूप वाढे. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. सावित्रीने केली सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड, रावांची होती मला कॉलेजपासून आवड. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा, रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहेत पाच फळे आणि फुले, रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या आशीर्वादाने झाली मला दोन मुले. हृदयाचा ठोका शरीराचा झोका, आज वटपौर्णिमा आहे म्हणून रावांचे नाव घेण्याचा भेटला मला मोका. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्षे जपले, सुखी राहू द्या जन्मोजन्मी असेच नाते आपुले. अंधारल्या राती हवी चंद्रकिरणांची साथ, रावांची मला हवी सात जन्मांची साथ. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. झाडे लावा झाडे तोडू नका, देऊ निसर्गाला त्रास, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. नाती जन्मोजन्माची दिली परमेश्वराने जुळवून, लग्नाला माझ्या घरच्यांनी होकार नसता दिला तर रावांनी मला आणली असती पळवून. कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमा सण. देव आहे चोहीकडे डोळे मिटून बघावे, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐकावे. सण आहे आज वटपौर्णिमेचा, रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा. पावसाच्या येण्याने पक्ष्यांचे चालले आहे कूजन, रावांचे नाव घेते आणि वडाचे करते पूजन. देवच बनवतो सात जन्माची गाठ, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरी मारते सात. वडाच्या झाडाइतके दीर्घायुष्य मिळे तुला, रावांचे नाव घेते असेच प्रेम मिळू दे मला. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, रावांचे नाव घेते वडसावित्री सणाला. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. आज आहे माझी पहिली वटसावित्री, रावांचे नाव घेते होऊ दे त्यांची अखंड कीर्ती.
वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. संत तुकोबाची वाणी, भक्तीची ती शिकवण, रावांचे नाव घेते आज गाऊया सुवासिनींसाठी गाणे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.